हां, आता हळूहळू हळूहळू खाली वाकायचं. हां, सुरुवात करा. चमक आली, ताण आला, दुखावा आला की त्याच्यापुढे जाऊ नका. नसेल इथं आलाय, खूप ताण आलाय का बऱ्यापैकी आहे?
मीडियम आला, जास्त नाही.
मॅडम समजा आपण खाली वाकलो तर किती ताण येतोय बघा. खूप येतोय का?
थोडा थोडा वाढत.
वाढत चाललाय. ह्याच्या खाली जाऊ शकताय तुम्ही?
हो.
गेला तर ताण येतोय का खूप?
नाही, खाली गेल्यानंतर नाही आला.
हां हां, पण जिथं आला तिथं जरा जाणवतंय. हां, तिथं जाणवतोय.
हा, इथं असं झाला, इथून इथपर्यंत म्हणजे एवढ्या एरियामध्ये कमरेमध्ये जाणार.
हां, त्याच्या खाली तेवढा जाणवतोय. हां, जाणवतोय जाणवतोय ताण येतोय. हां, ठीक आहे, उभं राहा सर. सरळ नुसता फोल्ड करून घ्या वर. हां, बघा कुठं आल्यावर जाणवतं आहे?
हा, इथं जाणार.
कुठल्या हाताने दाखवा कुठं ताण येतोय.
इथं.
इथं ताण येतोय का? हां, ठीक आहे, चालेल, ठीक आहे. या इकडे. हळूहळू वर उचला, ताणाच्या पुढं जाऊ नका. नसेल तर सरळ वर गेला तरी चालेल. काही कुठं जाणवत आहे?
नाही.
व्हेरी गुड, सुंदर. खाली ठेवा. हां, दुसरा
हा, इथं जाणार.
जाणवतं इथं आल्यावर, पाठीमागं जाणवतं. ठीक आहे. हां, त्याच्यावर घेतला तर खूप दुखतंय का बघा.
जात नाही.
जात नाही, पण तेवढा जाणवतं. ठीक आहे, रिलॅक्स, गुड. आता हे आपण सगळं झाल्यानंतर परत चेक करायचं आहे बरं का. आता आणि दुखाव्याच्या पुढे जाऊ नका. गुडघ्यातनं वाकवता एक पाय उचला, किती उचलतोय बघा.
डावा.
हां, उचला, असू द्या, असू द्या. जाणवत आहे कुठं काय जाणवत आहे का?
नाही.
हां, ठेवा खाली. गुड. आता दुसरा पाय तसा सेम टू सेम उचला. जाणवत आहे?
हा.
हां, इथं आल्यावर जाणवत आहे. जड जातं आहे ना उचलायला?
जड जाते आणि तिथं असं दुखतंय.
दुखतंय, बरं. हां, ठीक आहे, चालेल, ओके, गुड. हां,
हां, बघ.
हम्म.
थांबा थांबा. हां, चालू आहे का पण? हां, चालू आहे, चालू आहे.
सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. हा लूज सोडा, पाय ताणून धरला तुम्ही, अगदी हलका सोडा. ठीक आहे. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या. बघा कसं इझी जातं, त्याच्यात थोडा ताण जाणवतोय की नाही? श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. धरा दाबून. थोडी लूज सोडा. घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. इथं, इथं, इथं दुखतंय का? इथं
थोडंसं जाणार.
थोडं जाणवतं. Very good. इथं दुखतंय.
हा.
Good, very good. इथं दुखतंय.
हा, दुखतंय.
हां, इथं दुखतंय.
हा, इथं जास्त जाणार.
इथं जास्त जाणवतंय ना?
हा हा.
हां, रिलॅक्स वाटतंय का पूर्ण? हां, आनंद एवढा झाला आहे की बोलायलाच तयार नाही. मोकळं वाटतंय ना पहिल्यापेक्षा सगळं आतून? हां, सोडा. व्हेरी गुड. हां, व्हेरी गुड, सुंदर.
असं बॅकचे आहे ती, बॅकचे.
हां, डोळे बंद करून रिलॅक्स राहा इथं. श्वास घ्या, फोल्ड करा पाय पाय. हां, बघा कुठं आहे का? गेलं कमरेत दाखवलं होतं ना मगाशी तुम्ही कुठं दुखत होतं ते? हां हां हां
मगाशी इथं केल्यानंतर दुखायचं, आता सहज जातोय.
दुखत होतं. ओके, आलं का? ओके, किती वर गेला पहा.
किती वर जाते?
हां, या साईडला करा आता. इकडचा पण उचला पायवर. गेला का वर? ओके, गेला ना दुखणं सगळं? हां, व्हेरी गुड. अजून काय? कमरे ठेवले, थोडं मागं वाका, बघा कुठं ताण आहे का? नाही ना? Very good. या इकडे. पाय वर सरळ, हळूहळू हळू गेला फास्ट. हां, ठेवा खाली. काय आहे का कुठं दुखावा? दुसरा उचला वर. ओके, बघा फास्ट. हां, आता पोटावर झोपा, भेऊ नका, अगदी बिंदास. गेले का जमिनीपर्यंत? काय आहे का कुठं?
नाही.
Very good. आलं का रिझल्ट मिळाला का?
मगाशी दुखत होतं, मगाशी दुखत होतं ना?
हां, हो.
मगाशी दुखत होतं.
हां, उचला हात वर.
मगाशी इथं केलं ना, इथं दुखत होतं, खाली जात नव्हतं.
हां हां, आलं ना? हां, घ्या वर. गेला का? ओके. हां, ठेवा खाली. उचला दुसरा. ओके, हां, व्हेरी गुड. झालं का? नमस्कार, हरिओम.
नमस्कार.
हां, आपण कुठून आला आहात?
बारा.
बरं, आपल्याला सर्वसाधारण काय दुखणं होतं?
कंबर दुखत होती आणि एका उजव्या पायाला स्ट्रेच येत होता.
बरं, सर्वसाधारण या ट्रीटमेंटवर तुम्ही तुम्ही काय उपाय केला होता?
दोन डॉक्टरांकडे गेल्यानंतर गोळ्या दिल्या त्यांनी आणि एक्सरे काढला.
बरं बरं
त्याच्यानंतर दोन्ही डॉक्टरांकडून गोळ्या आणि एक्सरे नंतर काही फरक पडला नाही.
बरं, डॉक्टरांच्या बोलण्यात काय आलं, काय झाले, सा काय सांगितलं निदान?
डॉक्टरांच्या बोलण्यात असं आलं, थोडा मणक्यामध्ये गॅप आहे आणि सूज आहे.
बर. बर, गोळ्या औषधं घेतली, बरे वेळ झाले का?
गोळ्या औषधं घेतली, पन्नास टक्के फरक पडला, पण नंतर तो तसाच.
हं. तसाच म्हणजे पुन्हा. बरं, या ठिकाणी आता तुम्ही न्यूरोथेरपीसाठी योगविद्या हेल्थ केअर सेंटरमध्ये आलेला आहात बारामतीवरून. तर इथं आपण आता ट्रीटमेंट जी केली सेटिंगची, एक दोन तासाची आपली सर्वसाधारण ट्रीटमेंट झाली. या ट्रीटमेंटमध्ये तुम्ही आल्यानंतर किती मार्क देऊ शकाल की आत्ता या क्षणी तुम्हाला जागेवर अडीच तासांनी किती फरक पडला आहे?
मला तरी सत्तर ऐंशी टक्के फरक चांगला पडला.
ऐंशी टक्के फरक पडला. बरं, आता जो राहिलेला वीस टक्के फरक आहे तर तुम्हाला हे जे व्यायाम दिलेले आहेत काय, हे व्यायाम तुम्ही घरी केल्यानंतर, जे काही व्यायाम केल्यानंतर एक महिनाभरात तुम्हाला हे तुमचं दुखणं वीस टक्क्यात तुम्ही राहिलं, म्हणजे शंभर टक्के दुखणं तुमच्या हातात तुमच्या दिलेलं आहे. ठीक आहे, नित्याने व्यायाम करा. बरं, आता ही ट्रीटमेंट तुम्हाला कशी वाटली?
ट्रीटमेंटमध्ये म्हणजे असं बॉडी एकदम लूज झाल्यागत झाली, म्हणजे जो काय आखडलेपणा होता तो एकदम असा नॉर्मल झाला, एकदम अशी नॉर्मल झाली बॉडी.
बर, हां हां नॉर्मल झालं. बरं, या संदर्भात दुख समजा तुम्हाला दुसऱ्याला मार्गदर्शन करायचं असेल तर तुम्ही काय सांगू शकाल की ही ट्रीटमेंट चांगली कशी, कसं तुम्हाला काय वाटतं मनापासून?
हां, मी नक्कीच प्रेफरन्स म्हणजे कोणी जर विचारलं तर रिकमेंड करेल की एकदा तरी भेट द्या, म्हणजे तुम्हाला एकदा भेट दिल्यानंतर की नक्की कळेल काय होतंय काय
हं. बरं बरं, ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला काही गोळ्या औषधं दिली आहेत का?
नाही. कुठल्याही गोळ्या औषधं नाही, फक्त आणि फक्त व्यायाम करणे एवढंच.
बरं, हां, सेटिंग आणि व्यायाम करा. ठीक आहे, हरिओम, नमस्कार.
Thank you.